Chandrapur जिल्ह्यातील माणिकगड सिमेंट प्रकल्पामुळे परिसरातील सुपीक जमीन नापीक झाल्याचे भयानक वास्तव पुढे आले आहे. गडचांदूर येथे माणिकगड सिमेंट प्रकल्प सुरू आहे. या प्रकल्पाचे पुन्हा एक नवीन युनिट इथे सुरू झाले आहे. गडचांदूर शहरात हा प्रकल्प असून आजूबाजूला थुटरा आणि गोपालपूर या गावाची शेती आहे. कापूस, सोयाबीन, तूर ही महत्त्वाची पिके इथे घेतली जातात. मात्र गेल्या काही वर्षांपासून ही शेती डोकेदुखी ठरली आहे. याचे कारण म्हणजे सिमेंट प्रकल्पातून बाहेर पडणारी धूळ. रात्रंदिवस या प्रकल्पात सिमेंट उत्पादन सुरू असते. त्यामुळे प्रकल्पाच्या चिमण्यांमधून सारखी धूळ बाहेर पडत असते आणि ती आजूबाजूच्या गावात आणि शेतपिकांवर पडते. याशिवाय प्रकल्पातून जे दूषित पाणी बाहेर सोडले जाते त्यात सिमेंटचे प्रमाण असल्याने शेतीचा पृष्ठभाग कडक झाला असून धुळीने काळी माती पांढरी झाली आहे. या प्रदूषणाचा मोठा परिणाम पिकांवर आणि जमिनीवर झाला आहे. सोबतच आरोग्याच्या तक्रारीही वाढल्या आहेत. जे काही पीक घेतले जाते त्याचे उत्पादन घटले आहे. शिवाय गुणवत्तेवरही त्याचा परिणाम झाला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग त्रस्त आहे. शेतात कितीही मेहनत घेतली तरीही हाती काहीच लागत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. या प्रदूषणामुळे सुमारे शंभर हेक्टरवर शेती बाधित झाली आहे. शेतात आणि पिकांवर धुळीचे प्रमाण एवढे आहे की शेतमजूर सुद्धा इथे काम करायला तयार नाहीत. धुळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रकल्पाकडून कोणतेही प्रयत्न होत नाहीत. त्यामुळे शेतकरी रडकुंडीला आले आहेत. यापेक्षा कंपनीने आमची जमीन घेऊन घ्यावी अशी विनंती ते करीत आहेत.
डस्टाचा खूप त्रास आहे. तर आणि या डस्टमुळे आम्हाला इतका त्रास आहे की आमच्या नाका तोंडात जाते ना, आमचं पूर्ण अ, व- तब्येतीवर परिणाम होत आहे. शेतात कोणी बाया पण येत नाही आणि हे जे शेतीत जे माल होते ते खाण्याजोगतं पण नाही, तुरीची डाळ पण शिजत नाही आणि कोणती बी वापरलं ते वा पहिलं वापरतसुद्धा नाही. खूप कठीण आहे वापरणं. आणि आमची जमीन अशी कडक झाली ते सिमेंटमुळे वरून पण येते आणि खालून ते श- पाणी येते वाहून, त्या पाण्यानं सुद्धा येते आणि इतका त्रास होते आमच्या वावरात की आमचे ढोरंसुद्धा चरत नाही, ते गवत पुन्हा खात नाही. त्याच्यामुळं आहे ना आम्हाला खूप त्रास आहे याचा.
जे अ, माणिकगड सिमेंट कंपनीनं जे अ, नवीन युनिट चालू केलं आहे अ, आपल्या इथं, तर त्यामुळं का नाही आमच्या पिकासाठी म्हणजे डस्ट जास्त वाढला आणि डस्टसोबत ते आमचे हं, माल बरोबर येत नाही आहे आणि आम्हाला खूप त- त्रास होत आहे. आमचे जे मुलंबाळ आहेत त्यांची जे अ, आरोग्य आरोग्याची जे हे आहे ते गिन त्याच्यामुळे अ, हे झालं आहे. तर माझी एवढीच मान्य आहे अ, मागणी आहे की अ, या कंपनीने आमच्या जे म्हणजे अ, जे नुकसान भरपाई आहे ते आम्हाला चोपन्न हजार काहीतरी आहे तर ते द्यावं, नाहीतर ते त्या लोकांनी आमची जे जमीन आहे ती जमीन त्यांनी स्वतः घ्यावं आणि आम्हाला जे अ, सरकार रेट आहे त्या रेटनुसार आम्हाला ते अ, हे करावं. हे एवढीच माझी म- मागणी.